SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर महानगरपालिका क्षेत्रातील प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरत असणाऱ्या होलसेल व किरकोळ विक्रेत्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली असून शहरातील कॅम्प क्रमांक 2 आणि 3 मधील पेलुमल कंपाऊंड येथील एका प्लास्टिक कारखान्यावर आज अचानकपणे धाड टाकून कारवाई करण्यात आली. यामध्ये 365 किलो प्लास्टिकचा साठा जप्त केला असून 10,000 रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. पालिकेने एका आठवड्यात 251 विक्रेत्यांकडून 1,53,000 रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली असून 502 किलो प्लास्टिक पिशव्या जप्त केल्या आहे. तरी देखील प्लास्टिक पिशवीचा वापर शहरात मोठ्या प्रमाणात होत आहे. नागरिकांना शिस्त लागावी याकरिता अस्वच्छता पसरवणाऱ्या नागरिकांना सूचना, नोटीस देऊनही सार्वजनिक रस्त्यावर अस्वच्छता करणाऱ्या अशा नागरिकांविरोधात ही कारवाई सातत्याने सुरू राहणार असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त डॉक्टर किशोर गवस यांनी दिले. पालिकेचे आयुक्त अजित शेख यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर किशोर गवस, डॉक्टर सुभाष जाधव, मनीष हिवरे, विनोद केने, एकनाथ पवार नांदगावकर यांच्या संयुक्त विद्यमाने ही कारवाई करण्यात आली.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.